नागपुरात सीमाबांधवांचे आवाज मंगळवारी घुमणार. सीमा प्रश्नाकडे महाराष्ट्राचे लक्ष वेधण्यासाठी आणि नवनिर्वाचित आमदारांना त्याची माहिती देण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे मंगळवारी दिनांक सतरा रोजी नागपूर येथे आंदोलन केले जाणार आहे, अशी माहिती समिती नेते रमाकांत कोंडुस्कर यांनी पत्रकार परिषदेत दिली. नागपूर येथील आंदोलनाबाबत माहिती देण्यासाठी शनिवारी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कोंडुस्कर यांनी महाराष्ट्र सरकारच्या हिवाळी अधिवेशनाला सोमवारपासून नागपूर येथे सुरुवात होत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन महाराष्ट्रातील नेत्यांना सीमा भागातील सद्य परिस्थितीची माहिती दिली जाणार आहे. सोमवारी दुपारनंतर कार्यकर्ते नागपूरकडे रवाना होणार आहेत, असे त्यांनी सांगितले. रणजित चव्हाण पाटील यांनी महाराष्ट्रात नवीन सरकार सत्तेवर आल्यानंतर महाराष्ट्र सरकारच्या भेटीसाठी शिष्टमंडळ घेऊन जावे, अशी मागणी सातत्याने कार्यकर्त्यातून होत होती. याची दखल घेऊन नागपूरला जाण्याचा निर्णय घेण्यात आला असून सीमा भागातील मराठी भाषिकांना विविध प्रकारचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने तातडीने पावले उचलावीत आणि सर्वोच्च न्यायालयातील दाव्याला गती मिळावी यासाठी प्रयत्न करावेत, या मागणीसाठी हे आंदोलन केले जाणार आहे. नागपूर येथील आंदोलनात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या कार्यकर्त्यांनी सागर पाटील, महादेव पाटील व प्राचार्य आनंद आपटेकर यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.